मराठा आंदोलक शिंदे गटाचे अर्जुन खोतकर आझाद मैदानात मनोज जरांगेंची घेतली भेट. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणासाठी मुंबईत सुरू केलेले उपोषण सोमवारी कायम आहे. मनोज जरांगे यांच्या प्रकृतीची तपासणी करण्यासाठी डॉक्टरांचे एक पथक आझाद मैदानावर आलेलं आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईत अनेक घडामोडी घडताना पाहायला मिळत आहेत. शिवसेना शिंदे गटाचे आमदार अर्जुन खोतकर यांनी आझाद मैदानात जाऊन मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी मुंबईत मोठ्या प्रमाणावर मराठा आंदोलक जमलेले आहेत. CSMT स्थानक परिसर, मंत्रालयासह अनेक भागात मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळत आहे. 5 दिवसांच्या गणपती बाप्पांना निरोप दिल्यानंतर हजारो चाकरमानी मुंबईत आपापल्या कामावर परतत आहेत. त्यामुळे गर्दीत भर पडत असून अनेक ठिकाणी मोठी वाहतूक कोंडी झाल्याचं दिसत आहे. मी पक्षाचा नेता किंवा सरकारमधील सदस्य म्हणून आझाद मैदानात आलेलो नाही, माणुसकी म्हणून या ठिकाणी आलेलो आहे. मी सर्वच लोकांना भेटी देतो, तसेच इथे भेटायला आलेलो आहे. मी कोणाचाही निरोप घेऊन आलेलो नाही. मुख्यमंत्री devendrafadnavis याबाबत 100% सकारात्मक आहेत. न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या गोष्टी होतील. आरक्षण मागण्याचा अधिकार त्यांचा आहे. सरकारने सहकार्य केलं पाहिजे. यावर लवकरच तोडगा निघेल असा विश्वास अर्जुन खोतकर यांनी दिला आहे.
मी बघा, मी काय पार्टी वगैरे म्हणून सहकार म्हणून इथं आलेलो नाही. मी आणि शेवटी एक माणुसकी म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. मी तसं सर्वच लोकांना भेटी देतो, तसं इथे भेट दिलेली आली, परंतु नाही नाही, मी त्यांचा निरोप घेऊन नाही आलेलो.
शिंदेचा काही निरोप आहे का? बर, आता या सगळ्या परिस्थितीवर सरकारनं काय पाऊल टाकावं असं तुम्हाला वाटतं? तुम्ही जसं
माननीय मुख्यमंत्री महोदय यावर 100% सकारात्मक आहेत. माननीय शिंदेसाहेब सकारात्मक आहे. मला असं वाटतं की न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर या सर्व गोष्टी होतील. आरक्षण हा मागण्याचा अधिकार त्यांचा आहे आणि सरकारने पूर्ण करायचा अधिकार सरकारचा, सरकारने केलं पाहिजे.
तोडगा कधी निघेल? तुम्ही सत्तेतले आमदार आहेत म्हणून विचारतोय, तोडगा कधी निघेल असा प्रश्न मराठ्यांना पडलाय.
लवकरात लवकर निघेल असं वाटतंय. माननीय देवेंद्रजी याच्यावर काम करतात. Thank you.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.